खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
शाहूवाडीत अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त साहित्य दिंडी. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त शाहूवाडी तालुक्यामध्ये आज अण्णाभाऊ साठे चौक ते पंचायत समिती या मार्गावर साहित्य दिंडी काढण्यात आली. या साहित्य दिंडीचे सारथ्य माजी सरपंच सरिता कवळे आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे तालुकाध्यक्ष स्वाती बिरांजे यांनी केलं. सत्यशोधक अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त शाहूवाडी तालुक्याच्या वतीनं या साहित्य दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. समितीचे अध्यक्ष हनुमंत कवळे यांच्या हस्ते साहित्य दिंडीला सवाद्य मिरवणुकीनं प्रारंभ झाला. यावेळी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते प्रकाश कांबळे करुंगळेकर, माजी उपनगराध्यक्ष रमेश चांदणे, समितीचे अध्यक्ष हनुमंत कवळे, प्रकाश नाईक, गणेश साठे, रमेश नाईक यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी शंकर कांबळे, राम पांढरबळे, विकास साठे, अमित गायकवाड, प्रफुल्ल लोखंडे, लालासो नाईक, कासम गोलंदाज, माजी सरपंच सरिता कवळे, जगुताई सोने, स्वाती बिरांजे आदी मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास कांबळे, शाहूवाडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.